नसल्यामुळं कसल्याही परिस्थितीत ही सभा गुंडाळली पाहिजे असा खऱ्या अर्थानं कट 2 दिवस त्यांच्या रात्री खऱ्या अर्थानं ठरला आणि ही सभा गुंडाळण्यात आली. मित्रांनो, आपण जाब विचारला, आपलं काय चुकीचं आहे? घोडगंगा सहकारी साखर कारखाना हे चालवत असताना, अरे ज्यांनी 25 वर्ष साखर कारखाना ताब्यात ठेवला त्यांनीच हा साखर कारखाना बंद पाडला. मित्रांनो, ज्यांच्या बापाने हा सहकारी साखर कारखाना काढला त्यांच्या पोरांनी हा साखर कारखाना बंद पाडला, याची लाज त्यांना वाटली पाहिजे. आज शेतकरी देशाधडीला लागलेला आहे. शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम लोक आमदारांनी केलेलं आहे. या तालुक्यामध्ये ज्यांच्या आशीर्वादानं असंख्य माणसं बरोबर घेऊन हा साखर कारखाना उभा राहिला पाहिजे. 522 रुपयाचा शेअर खरेदी करायला सुद्धा लोकांना शेळ्या विकाव्या लागल्या, करडं विकावं लागली, गळ्यातलं दागिने मोडले, गुंठा गुंठा जमीन लोकांनी विकली आणि या सहकारी साखर कारखान्याची ही माणसं सभासद झाली. आज काय वाताहात झालेली आहे. शेतकऱ्यांचा ऊस रस्त्यावर पडायला सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षी कारखाना बंद राहिला, लोकांचा कांद्याचं पीक झालं नाही, लोकांचे संसार मोडून जायला लागलेले आहेत. अशोक पवार, तुमची ही जबाबदारी आहे. कारखान्याचे चेअरमन असून तुम्ही या तालुक्याचे आमदार आहेत, तुमची जबाबदारी नाही का? या सगळ्या लोकांच्या ऊस न्यायची जबाबदारी माझी आहे. असं का पत्रकारांना तुम्ही स्टेटमेंट दिलं नाही? 85-90 पुरवण्याचं पानांची जाहिरात तुम्ही तुमच्या वाढदिवसाला देता, तुमची हिंमत का झाली नाही? या शेतकऱ्यांचा ऊस रानात उभा राहणार नाही याची खात्री अशोक पवार देतो, असं तुमचं स्टेटमेंट गेल्या वेळेस का नाही आलं? आज सुद्धा तुम्ही सांगताय का हा साखर कारखाना बंद राहील? अजिबात नाही. तुम्हाला माहिती आहे हे पाप आपलं आहे. सहकारी साखर कारखाना बंद ठेवून खाजगी साखर कारखाना जोरात चाललाय. मित्रांनो, आम्ही सांगितलं की लोकांना पाप वाटतंय. गेल्या वर्षी व्यंकटेशला 52 कोटी रुपयाचा नफा झाला, घोडगंगा मात्र कर्जाच्या खाईत डुबलेला आहे. अडचणीतून बाहेर काढायची यांची हिंमत नाही. गेल्या वेळेस सांगितलं जनरल मिटिंगनी 30,000 नवीन सभासद करा, प्रत्येकाच्या 15,000 रुपयाप्रमाणे 45 कोटी रुपये उभे राहतील. पाठीमागच्या 22,000 सभासदांच्याकडून आपले 11-12 कोटी रुपये येणार आहे. असं जर धरलं तर 55-56 कोटी रुपये आपल्याला मिळणार आहे. कारखाना चालू करायला आपल्याला 51 कोटी रुपयात आपण कारखाना चालू करू शकतो. त्यांची हिंमत झाली का?
त्यांची हिंमत झाली नाही. त्यांना माहिती हा जर साखर कारखाना चालू झाला तर व्यंकटेश माझा बंद पडेल. मला व्यंकटेश चालवण्यासाठी कायमस्वरूपीची यंत्रणा बंद करण्याचं काम अशोक पवारांनी केलंय. म्हणून आम्ही म्हणतोय शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम आमदार अशोक पवारांनी केलेलं आहे. काय करू शकतो? तालुक्याचे आमदार आहेत तुम्ही, तुम्हाला लाज वाटत नाही त्याची? अरे 6000 साखर कारखान्याचे सभासद मयत झाले, याच्यापैकी 3000 कुटुंबाला आपण भेटला असता, परंतु त्यांचा शेअर तुम्ही ट्रान्सफर करू शकला नाही. काय अडचण होती? त्याला काय शासनाची परवानगी लागते का? अजिबात नाही. तुमची मनस्थिती चांगली नाही साखर कारखान्याबद्दल, म्हणून ही साखर कारखाने आज रसातळाला लागलेली आहे. म्हणून गेल्या वर्षी बंद, याही वर्षी बंद. आणि तुम्ही हुशार आहे, तुम्ही बुद्धिवान आहे. आमचा हा लढा उभा करत असताना स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे आणि आम्ही 12 वर्षापूर्वी सांगितलं हा साखर कारखाना बंद पडणार आहे. लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला नाही. का ठेवला नाही? आमच्या जवळ पैसे नव्हते. बाबूराव पाचरणे लोकप्रतिनिधी असताना देखील, असंख्य लोकांना पदं दिलेली असताना देखील आमच्या दोघांचा पराभव झाला. पुन्हा एकदा काल निवडणूक झाली. आम्ही लोकांना सांगायचं मताला नाही पण उसाला 3000 रुपये बाजारभाव देणार. आमचं लोकांनी ऐकलं नाही. सत्य बोललो होतो आम्ही. दिले का नाही लोकांनी 3000 रुपये बाजार? 3000, 3200, 3600, 3700, माळेगावनी 3750. आम्ही सुद्धा अभ्यास करतो. आम्ही काय गांजा पिऊन हा धंदा करत नाही. अशोक पवारांना माहिती ही अभ्यास करणारी टोळी आहे आणि ही मला फाडल्याशिवाय राहणार नाही. अभ्यासातूनच आम्ही उत्तर देतोय. नाही आमच्याजवळ पैसे, परंतु बुद्धिमत्तेच्या जोरावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी कशा प्रकारचं वागतोय, दहशत दादागिरीच्या जोरावर आपल्याला सगळ्यांना नत काम करतोय थांबवण्याचं. 25 वर्षांना अरे प्रत्येक निवडणुकीला पैसे, विधानसभेला प्रचंड काही कोटी रुपयांनी रुपये वाटता, जिल्हा परिषदेला माझ्या गटामध्ये तुम्ही 10,000 कोटी रुपये, 10 कोटी रुपये खर्च करता, पिल्ला बँकेला तुम्ही कोटीनी रुपये खर्च करता. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, अशोक पवारांचा असा कोणता व्यवसाय आहे की ते दरवर्षी एवढे पैसे खर्च करतात? कोणता व्यवसाय आहे त्यांचा? मित्रांनो, व्यवसाय त्यांचा एकच आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडला. अरे हा माणूस लोखंड खातोय, पत्रा खातोय, बग्याच खातोय, भुसा खातोय, पेंड खातोय, इथेनॉल खातोय, बारदाना खातोय, काय नाही खात का? पेट्रोल पंप बंद पडला, 28 लाख रुपयात पेट्रोल पंप वीत वाटत. काय काय खातोय?
अरे, आपल्याला लाज वाटली पाहिजे. ज्यांच्या बापानं हा साखर कारखाना उभा केला त्यांचा पोरगा कारखाना बंद पाडू शकतो. ते तुमच्या आमचं तर दुकान शटरचं 10 मिनिटातच खाली बंद करून टाक. आपलं तर 10 बाय 12चंच दुकान आहे, आपलं काही मोठं मॉल आहे का? 10 बाय 12चं दुकानाचं फाटकुनी ती खाली. एवढी मोठी साखर कारखानदारी ज्या माणसानं बंद पडली. मी नेहमी सांगतो, अरे गाई घाबरली तर शेतकऱ्याचं पोरग, शेतकऱ्याचा बाप आणि शेतकऱ्याची आई 3 दिवस झोपत नाही. या गाईनं माझं गाज खाल्ला, मका खाल्लं, कडवळ खाल्लं, भुसा खाल्ला, सगळं खाल्लं. माझ्या लेकरांनी उन्हातानाची गाय सांभाळली. 3-3 दिवस ही लेकरं झोपत नाही. अशोक पवार, अरे ती 2 सीझन साखर कारखाना बंद पडतोय तरी तू गावगाव फिरतो, तुला लाज कशी वाटत नाही? अरे आमच्यासारख्यांचा तडतड आम्हाला काय व्हायचं नाही. आमच्याकडे मित्रांनो हिंमत आहे. लढा हा स्वाभिमानाचा म्हणतो आम्ही शिरूरच्या चौकात. आमच्याबरोबर कोण आहे, काय आहे, बंदोबस्त आहे, पोलीस आहे का नाही आहे का, याची आम्हाला पर्वा नाही. परंतु ही साखर कारखानदारी त्यांच्या गाडीत बसणाऱ्यांनी तरी विचारलं पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.